राज्यपालांनी राज्यपालांचं काम करावं, त्यांनी पक्षाचं काम करू नये असं काँग्रेसचे नेते gulam nabi azad यांनी म्हटलेलं आहे. राज्यपालांनी पक्षाचं काम बंद करावं असं gulam nabi azad यांनी म्हटलंय. गोव्यातील राजकीय घडामोडींवर काँग्रेसनं हे मोठं विधान केलेलं आहे. काँग्रेसनं गोव्यामध्ये सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे, मात्र राज्यपालांची भेट घेण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या आमदारांनी केला, मात्र राज्यपालांनी त्यांना भेट नाकारली होती आणि त्यामुळेच राज्यपाल हे भाजपचं काम करतायत, त्यांच्या दबावाखाली काम करतायत असा आरोप इथे gulam nabi azad यांनी केलेला आहे. त्यामुळे राज्यपालांनी आता पक्षाचं काम करू नये, त्यांनी राज्यपालांचंच काम करावं असं gulam nabi azad यांनी म्हटलेलं आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी, गोव्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. कोण सत्ता स्थापन करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. भाजपकडे बहुमत नाही असा आरोप काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच काँग्रेसकडून आधीच सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलाय. आता भाजपला कसं बहुमत मिळणार तर आपण इथे पाहूयात. भाजपकडे बारा आमदार आहेत, गोवा फॉरवर्ड पार्टीचे तीन आमदार आहेत, मगोपाचे तीन आमदार आणि अपक्षाचे तीन आमदार असे एकूण एकवीस हे संख्याबळ आहे भाजपचं. मात्र आता मगोपना म्हणजे मगोपच्या तीन, महाराष्ट्र गोमंतक पक्षाच्या तीन आमदारांनी नकार दिलेला आहे भाजपला पाठिंबा दर्शवायला, कारण प्रमोद सावंत यांच्या नावाला त्यांचा विरोध आहे. मात्र जर दोन उपमुख्यमंत्री केले तर मात्र आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहोत असं गोवा फॉरवर्ड पक्ष आणि मगोपनं म्हटलेलं आहे. आणि सध्या तरी भाजपकडे हे बहुमत असल्याचं दिसतं, मात्र भाजपचे दोन आमदार हे आपल्या गोटामध्ये आलेले आहेत असा दावा देखील काँग्रेसकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्यावेळेला बहुमत सिद्ध करण्याची वेळ येईल त्यावेळेला भाजप हे बहुमत सिद्ध करू शकेल का प्रश्न इथे उपस्थित होणार आहे. त्यातही सगळ्यात मोठी अडचण असेल की काँग्रेसनं आधी सत्ता स्थापनेचा दावा केलाय, अर्थात राज्यपालांनी ते स्वीकारलं नसलं तरी टेक्निकली यासाठी काँग्रेस कोर्टामध्ये जाऊ शकतं आणि त्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी मोठा चर्चेला आलेला आहे. बहुमताचा आकडा हा एकोणीस आहे आणि त्यामुळे भाजपकडे पूर्णतः बहुमत आहे असं दिसतं. गोवा फॉरवर्ड पक्षाच्या तीन आमदारांनी जरी भाजपला पाठिंबा दिला नाही तरी एकोणीसचा आकडा भाजप गाठू शकतं आणि त्यामुळे इथे सरकार आम्ही स्थापन करणार असा दावा भाजपकडून करण्यात आलेला आहे. तसंच जे विधानसभा अध्यक्ष असतील त्यांचंही मत जे आहे ते या ठिकाणी गृहीत धरलं जाईल आणि त्यामुळे भाजप सहजपणे या ठिकाणी बहुमताचा आकडा गाठू शकतं असं भाजपचं म्हणणं आहे.